पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जखमी, मृत्यू पावलेल्या निष्पाप नागरिकांच्या मारेकरी दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याकरिता औंढा नागनाथ तहसीलदारांना समस्त औंढानगर वासियांनी दिले निवेदन. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर हल्ला जो केला तो अत्यंत दुर्दैवी, निराशाजनक व देशाच्या धर्मनिरपेक्षतेवर काळीमा फासणारा आहे. 22 एप्रिल रोजी पर्यटकावर हल्ला केला, त्या दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले. ओळखपत्र तपासून तो व्यक्ती हिंदू असल्याची पुष्टी करून त्या निष्पाप हिंदू नागरिकांवर अमानुष गोळीबार करून त्यांचे प्राण घेतले. या घटनेने संपूर्ण देश हादरला असून या घटनेचा समस्त औंढा नागनाथ शहराच्या नागरिकांच्या वतीने घटनेबद्दल तीव्र निषेध व्यक्त करून निवेदनाची दखल घेऊन दहशतवाद्यांना फासावर चढवण्यासाठी समस्त औंढा नगरवासियांनी निवेदन तहसीलदार यांना भारत सरकारपर्यंत पोहोचवावे याकरिता औंढा नागनाथ नगरवासियांनी पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन दिले आहे. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.
जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्या भारताच्या पर्यटकांवरती काही अतिरेक्यांनी क्रूर पद्धतीने त्यांना गोळ्या घालून 28 पर्यटकांची त्या ठिकाणी हत्या केली. त्यामध्ये क्रूरता काय असते हे आपण सर्व भारतवासियांनी पाहिले की त्या समोरच्या व्यक्तींना त्या ठिकाणी त्यांची जात विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. म्हणजे आपल्याला लक्षात येते की या अतिरेक्यांना जात आणि धर्म, पंथ कुठलाही नसतो. यांनी हेतू पुरस्सर त्या ठिकाणी त्याचा धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्या ठिकाणी आपण टीव्हीवर पाहिलं असेल सर्व बांधवांनी की आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी 4 दिवसाखाली लग्न झालं होतं आणि ती आपल्या नवऱ्यासोबत काश्मीरला त्या ठिकाणी फिरायला गेली होती आणि तिच्या डोळ्यादेखत तिच्या नवऱ्यावरती गोळ्या घालण्यात आल्या. त्या अतिरेक्यांची एवढी क्रूरता वाढलेली आहे, तरी आमची भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना आमची सर्व भारतवासियांची, औंढावासियांची विनंती आहे की आपण त्यांनी जसे आपले या ठिकाणी भारतीय 28 नागरिक मारले, तर पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे 28,000 त्या ठिकाणी पाकड्यांना खतम केल्याशिवाय आपण भारतवासियांची एक भावना आहे, तीव्र भावना या ठिकाणी आपण भारतामध्ये उमटलेला पाहत आहोत. तरी आमच्या या निवेदनाची दखल निश्चितच आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे घेताल, आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.